चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दानोळीत हॉटेल कारभारीचा भव्य उद्घाटन समारंभ, पंचक्रोशीसाठी नवीन खाद्य अनुभव. दानोळीतील हॉटेल कारभारी वीस जून दोन हजार पंचवीस रोजी आत्माराम माने, हरी माने, बंडू माने यांच्या हस्ते भव्य उद्घाटन झाले. दानोळी कोथळी रोडवर दानोळी हद्दीत असलेले हे हॉटेलात शुद्ध शाकाहारी आणि उत्कृष्ट मांसाहारी जेवण मिळणार आहे. बजरंग माने आबा यांनी सुरू केलेले हे हॉटेल खवय्यांना पर्वणी ठरणार आहे. या हॉटेलवरील चुलीवरील अस्सल गावरान जेवण उपलब्ध होणार आहे. या या उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार उल्हास पाटील होते. यावेळी शरद साखर कारखाना संचालक आदित्य पाटील यड्रावकर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष महादेवराव धनवडे, राष्ट्रवादी कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष रावसाहेब बेलवडे, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, शिरोळचे नगराध्यक्ष अमरसिंह पाटील भैया, बापूसाहेब दळवी, पैलवान केशव राऊत, उपसरपंच श्रीमती मंगल दळवी, माजी सरपंच गुंडूनाना दळवी, गोपाळ माने, शिवतेज ग्रुपचे प्रमुख कार्यकर्ते, त्याचबरोबर माने परिवारातील सर्व सदस्य आणि सोहळ्याला परिसरातील अनेक मान्यवर, स्थानिक नागरिक आणि खाद्यप्रेमी यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. हॉटेल कारभारीचे मालक बजरंग माने यांनी उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत केले. या हॉटेलच्या उद्घाटनासाठी खास सजावट करण्यात आली होती. लाल रंगाच्या र- रिबीनने सजवलेला परिसर आणि पारंपरिक पद्धतीने केलेले स्वागत यामुळे समारंभाला उत्सवी वातावरण प्राप्त झाले होते. हॉटेल कारभारी हे दानोळी पंचक्रोशीसाठी व प्रवाशांसाठी एक नवीन खाद्य अनुभव घेऊन आले आहे. या हॉटेलमध्ये नॉर्थ इंडियन, चायनीज आणि स्थानिक स्वादिष्ट पदार्थांचा समावेश असलेले मेनू उपलब्ध आहे. विशेष म्हणजे हॉटेलमध्ये स्वच्छता आणि दर्जेदार सेवेवर विशेष भर देण्यात आला आहे. हॉटेलच्या आतील सजावट आकर्षक असून कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी ही जागा उत्तम ठरेल, असे मालकांनी सांगितले. उद्घाटन समारंभाला उपस्थित असलेल्या महादेवराव धनवडे यांनी हॉटेल मालकांचे अभिनंदन केले आणि दानोळीसारख्या ग्रामीण भागात अशा नवीन उपक्रमामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असे मत मत व्यक्त केले. त्यांनी हॉटेलच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच स्थानिक नागरिकांनी या नवीन हॉटेलला भेट देऊन खाद्याचा आनंद घ्यावा असे आवाहनही त्यांनी केले. या समारंभादरम्यान हॉटेल कारभारीच्या मालकांनी सांगितले की पहिल्या आठवड्यासाठी ग्राहकांना विशेष सवलती देण्यात येणार आहेत. तसेच लहान मुलांसाठी खास मेनू आणि कुटुंबासाठी विशेष पॅकेज पॅकेजेस उपलब्ध करून देण्याची योजना आहे. हॉटेलमध्ये पार्किंगची सुविधा, वायफाय आणि ऑनलाईन ऑर् ऑर्डरिंगची सुविधा देखील उपलब्ध असेल. त्यामुळे ग्राहकांना सोयीस्कर अनुभव मिळेल. या उद्घाटनामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण पसरले असून स्थानिक नागरिकांनी या नवीन हॉटेलला भेट देण्यासाठी उत्सुकता दाखवली आहे. हॉटेल कारभारी हे लवकरच दानोळी, कोथळीसह परिसरातील गावातील खाद्यप्रेमीसाठी एक लोकप्रिय ठिकाण बनेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.